आणा बरं केस.
रेश्मा आणते ना जरा, बस ना,
आओ
हा जाड आहे गमिल, जाड आहे
तुला लय घाई असती नुसती.
काय त्या काय करू राहिले
गमिल,
अगं केस आण ना,
जड गमिल आहे ते.
गमेला एक आहे, भाजी बिजी निवडायला.
का? म्हणजे आता घमेल्यासाठी भांड्यासाठी आता कुठून केस आणू मी?
अगं आहेत ना ते,
अगं ताई ते केस घेऊन ये.
काय घेऊन ये? हे बघितलं का, एवढूस आई छटाक भर केस आणि कुठून केस आणू मी?
आता काय करता मग आता?
आता
जड आहे,
अगं आण ना, माझे आहेत काय तुझे निपासलेले काय उलशे हाय
तुमचे कुठे आहेत? तुमचे कुठे ठेवलेले
या घेऊन या.
तिथंच.
हे?
तशीच करती, इरबळते लाव शॅम्पू लाव, एवढी एवढस झालंय बुचटलं.
हा मग काय, जड गमिल आहे चांगलं.
जड तरी कशाचं, कावळ्याच्या गळ्यात बांधलं तर पळण कावळा घेऊन.
नाही ना, जड आहे.
कुठं जड आहे बघा बरं.
हा जड आहे, चांगलं बघा, जड आहे.
हा धरा, एवढे होते ना का बघा, येईन का आता त्याच्यात भांडे? भांड्यासाठी नुसतं जपू जपून ठेवी त्यात.
धर
आतापर्यंत एवढे भांडे जमा केले तर अर्धे रॅक वरचे तर हेच असते सगळे केसावर घेतलेले. पातेले कुठं, प्लेटा कुठं?
हा नाही
रेशमे, हे नको, हेच बघ.
होय, येईन का
एवढ्या केसर नाही ना, पिलीत याच्या नाही याच्या.
प्लेट
प्लेट येत
हा दोन पिलीत याच्या.
दोन
हा
बघा ना तुमचे.
उग ओलशी केस आहे त्यांना चटक चटाक चटाक.
हे द्या ना एक, हे परत द्या ना, लय भारी परत आहे.
अहो ताई चटाक केस लागते, हे 10 ग्रॅम बी केस नाही.
छटाक तर माझ्या सरे कापावं लागतं ना, तिचे कापावं लागतं.
हा ते आहे, पण तेवढ्याच
माझं नका बळजबरीने हाय तेवढे हाय तर टकला पडायचं मग
दर त्याच्यात ठेवी.
10 ग्रॅम.
कोणच्या ताटल्या
या बाई असं येईन, या बाई हे येईन.
एवढूस
तुम्हाला सांगते, याच्यातले पातेलं सुद्धा द्यायला परवडत नाही, जड पातेलं.
पातीला तरी घ्या एखादं.
एखादा मोबाईल बिबाईल पहा,
हे दे ना एक पातील,
मोबाईल मोबाईल कशाला
एखादा जुना मोबाईल बघा ना.
हे पातील दे.
बरं
नंतर आल्यावर हिचे केस निघल्यावर मग देईन तुला परत जास्त कमी.
आता
मग निघायचे तर म्हणजे काय निरपून काढिता का मग आता?
मोबाईल आणा.
मोबाईल?
हा
अगं बाई माझा जुना किती वर्षाचा आहे मोबाईल, ते नवा कुठून आणू तुला?
अहो तेच तुटका ताटका द्या,
त्याच्यावर दगड घालावं लागल.
दगड नाक घालू.
आता ते सांगा काहीतरी घ्या पटकेशी ना, काय उगाच निस्तर भनभन करू आता.
मग अजून केस मागायचेत काय?
हा थोडे आणा.
कैची आण.
कशाला?
ही उलशेक हिकडले देते ना,
हा म्हणजे माझे कापिता काय आता? तुमचे कापून थोडेसे खालचे शेंडे शेंडे.
अहो आणा थोडे आणा.
पिकले हाय तर माझे नाही चलत आहे ना.
हा पिकलेले केस.
अय तुम्ही आमचे केस तुम्ही लाविता का?
हा तुमच्या काय
लय काळे भूर दिसू राहिले तर.
बघितलं.
आत्या घ्या तेवढ्यावरच आणि चला टापके.
दर
थोडं बघा ना, एखादा जुना जा ना मोबाईल, लाडाचे क्वाक
नाही ना, नाही येत.
काय पट्ट्या बघा.
रेशमे, तुझा मोबाईल देते का?
हा का माझा मोबाईल देऊ का?
हा.
म्हणजे इथं मी तुम्हाला पटत का एवढूशे केस इथं वाढवायला हजार हजार रुपयाच्या शॅम्पूच्या पुड्या वापरते मी, मोठे मोठे डब्बे, आणि तुम्ही खुशाल 20 रुपयासाठी असं करून राहिले का?
अहो बघा बघा, आणा मोबाईल आणा.
अगं बाई तिच्या मोबाईल मध्ये हे सगळं येईन.
माझा नाही तुमच्या येईन, माझं तर राहू द्या.
हा नको नको, बाद झाला आम्हाला एवढंच.
बरं आणा मग घ्या.
हा ते द्या, बस झालं. चला
दर उचलू लागते तुला. हा उचल.
कोणत्या गावाचे हो तुम्ही?
मी गोडेगावची.
घोडेगावच्या का?
दर ये तुझं न्यायचं काय आहे ते.
ना आपलं आहे ते.
तुमचं आहे तुमचं.
आता पुढचे केस जमा करायला नको का? चला.
दाखवा पातीला इकडं, लय भारी पातीला घेतले. पण मी याच्यात आता काय करीन, मॅगी करत जाईन.
मी एक एक कर धर. बाई कालपासनं लय जुलाब लागले. रेशमे, ए रेशमे,
काय काय झालं, कमून आरडताय?
अगं कालपासनं अन्नाचं कण नाही माझ्या पोटात. हा जुलाब थांबानात आणि हातभर पोट आत गेले हे बघ.
हातभर वरच दिसत आहे, कुठं हातभर आतमध्ये गेलाय तवा.
अगं मला गोळी आण.
मी नाही जात गाड्या, कोणाकडून तरी मागवा, नाही तर तुम्ही जा ना टपक्यानी पाय पाय. मरणाचे काम पडले, भांडे घासायचे तर अजून स्वयंपाक करायचा आहे, परत माझ्या नावानेच खडे फोडायचे अजून.
अगं माझ्या हातापायात जीव नाही राहिला, थरथर कापायला लागलं संडासला जाऊ जाऊ.
हा ना, तुम्ही तुमचं बघा, मला लई काम आहेत गाड्या, मरून तिकडं रोजच असतं.
हिला गळून मरू नाही सासू, नाही तर तशीच तरपडून मरू. आराध्या, ए आराध्या, इकडे. मला ना मेडिकल मधून इथून जुलाबाची गोळी आण. तुला 2 रुपये घ्या. जा जा. एवढुले एवढुले लेकर काम ऐकतात, पण रेशमी जरा कामाची नाही, एक काम माझं ऐकत नाही. अगं माझं लेकरू ग शान माझी बाई. जा जा. रेशमे, ए रेशमे, कानावर काय तिच्या काय गेले काय माहित. अगं एक गालास पाणी आण.
आणते ना.
अगं एवढा वेळ लागतो का पाणी आणायला? जसं शिंदून आणायचंय.
पकडा. या.
अगं लय, अगं धर. लाल भाजली चांगली, फुगली किती टर.
हा, तुम्हाला अशीच भाकर आवडते ना माझ्या हाताची, एकदम पापूड आलेली.
आवडते तशी आहे. ती भाजी परत ना लवकर.
जरा एक काम करा तुम्ही, त्याच्यामध्ये मी टाकून ठेवले लाल मिरची. तुम्ही म्हणला लाल मिरची टाक, तर मी लाल मिरची टाकली.
अगं तेवढी शेक आणि ह्याला परतून घ्या आधी.
बरं, आता 2 दिवस जेवला नाही म्हणल्यावरती तुम्ही हानीत आहे आता 4 भाकरी.
हा ग खरपूस भाजी अजून तिखट कर थोडी, तोंडाला चव नाही राहिली आणि पोटभर खात असते ग रेशमी.
हा हा, एक टाकू का परतून घेऊ मग लगेच?
आधी परत ते राहू दे, नको करू आता.
बस होत का 4च येत.
हा बाद झाले,
एवढी घाई करू राहिल्यात खायला.
तव्यातच परत चांगली.
तव्यात नाही, बारक्या ह्याच्यात, बारक्या कढईमध्ये परतते ना.
रेशमे खाली भाज ना, गॅसवर भाकर.
अहो नाही नाही, आता ना गॅसवर बाजरीच्या भाकरी भाजायच्या नाही, चपात्या भाजायच्या नाही, कॅन्सर होऊ राहिले तर. त्याच्यामुळे जे पण आहे ना आपल्या तव्यावरती वरतीच भाजायचं. म्हणून मी आता पालथ्या करून टाकीते, काय गरज नाही.
मग अशी दाबायची नाही तिला, कधी अशीच ठेवायची म्हणजे पुर फुगती.
आणि आता काय मग, काय तुम्हीच ठेवली होती तशी माझ्या हाताने बरोबर आहे.
आणि अशी ठेवायची म्हणजे. हा बर, ते कालचं पातीला केसावर घेतलेलं कुठे?
हा हे धरा, काय करताय?
मग ह्याच्यातच चहा करून देत जा मला. हा पहिलं एवढं घ्यायला जीवावर येत होतं, आता केसावर येते पातेल्याकडे,
भांडणं करू करून घेतले, परात घेत होत्या काल तर तिच्याकडून.
त्यात ठेवीत जा चहा. आणि रेशमे बावड्याला गुलाबजाम सांगितले होते ना ग आणायचे.
काय खरं नाही बाई, गुलाबजामुन काय अन काय अन. आज काय सगळा कसूर काढीता काय 2 दिवसाचा?
अगं आणलेत ग लेकरांनी, आणलेत की लेकरांनी गुलाबजाम.
काय कमीच मला 2 द्या फक्त.
तर तुला काय जुलाब लागले होते का
मग नव्हते लागले म्हणून.
रेशमे? 2 दिवसाचा मी असा काढता काढी पोटभर रिटून जेवणार आहे मी. गुलाबजाम, ही भाजी, बाजरीची भाकर, लाल भात चांगली.
हा जा तुम्ही बसा जाऊन, मी तुम्हाला वाढून आणते सगळं.
आणि लवकर आण जरा.
काय खरं नाही.
रेशमे अगं तशी टाकशील हे लसूण ठेसून लाल होऊ दे, आणि ही जिरची टाक थोडी.
टाकत होते मी लसूण टाकून जिरी टाकूनच फोडणी देणार आहे त्याला.
जरा गॅस असा कर ना, तड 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 आवाज आला पाहिजे टाकल्यावर. असं कोमट तेलात नाही टाकायचं.
येतोय आवाज बघा.
घाल तोंड त्याच्यात, हो दे लाल. मोचळ लसणातच टाकी देत, तडका बसला पाहिजे असा फोडणीला.
चला बाई आवरायचंय मरणाचं, किचन वर राडा लय होतो माझ्याकडून स्वयंपाक करताना, लय म्हणजे लय.
मग हे असंच असतं ना निर्मळपणा. काय म्हणतात, कुठं गेली गोर पान आणि घरात घाण,
म्हणजे घरात घाण ठेवते का मा एवढं निर्मळ नाही. आता पसारा आवरल्यावर बघा. पण आता मला मुळ्याची भाजी लय आवडती बाजरीच्या भाकरीसोबत.
तशी मन आहे. हा पोट साफ होत त्यांनी.
बघा ना, मुळे चकल्या चिरून पण भारी लागत आता, आणि त्याची भाजी भारी लागती, म्हणजे 2 in 1.
आणि तुला म्हणलं होतं ना त्याच्यात एक मुळा ठिसून टाक,
मुळाच राहिला नाही, काल सगळे खाल्ले भाजून.
भाजून खाते तर.
हा तव्यावर नाही केले होते का पिवळे?
हा
मग दुपारी मला जेवणच जात नव्हतं म्हणून खाल्लं मग मी.
का ग जेवण जात नव्हतं रेशमे? का म्हणून जेवण जात?
अरे देवा, तुमच्या डोक्यात एकच खुळे बाई सगळं.
सासूला काय पाहिजे असत
हा हा माहित आहे ना काय पाहिजे.
रेशमे? चांगली उबाळी नव्हती काय
उबाळली होती चांगलं मस्त.
ती? अशी दांडी दाबून बघ, नाही तर
दांडी हे बघा ना, कावळ्या जरी देत हे बघा.
झाकण टाक जरा कमी गॅस करून.
जा तुम्ही, तुम्हाला देते मी, जा.
आणि किचन पशी सासू आली की सुनाच्या अंगावरच काटावाय, ही तर पहिलीच आहे. तुम्ही जा तिकडे बसा.
अहो मग मी करू तरी ते ना.
जाते जात.
आता एक काम करते, जेवणाच्या आधी एक गोळी खाऊन घेते, म्हणजे टेन्शनच नाही आणि भरपूर खाते.
हा अजून ठसका उठलाय.
रेशमे झालं का?
हा तुम्हालाच वाढू राहिले.
आणि तू का म्हणले सगळेच काल खाल्ले मुळे भाजून, आणि हे काय
कुठं होत?
हे दिसत नाही का? तुझं लक्ष आहे का घरात? त्याच्यात एक ठेसून टाकला असता तर चवदार अजून झाले असती.
पुढच्या वेळेस टाकीन आता.
हा मला रेटून न्यायचं.
चला आता कुठं पळाले? अरे देवा, जेवायचं बा ताट कॅन्सल करू काय?
थांब थांब 2 मिनिटं थांब, आले. आणलं का ग ताट?
हा येते ना.
शेवटची कळ होती वाटतं, मोकळी झाली आता, दणकून हानी ते.
कांदा लिंबू आणू का?
नको नको,
चांगली आहे बघा, मस्त भाजी बनवली. आत्या मला बी दोन ठेवा.
थांब, खाऊन राहिल्यावर बघ. जातावर काम उरक काहीतरी.
काय झालं
त्या गुलाबजामला हात नको लावू, नाही तर मार खाशील.
आत्या?
काय झालं काय जुनी बंदच होईना.
कमून मोजू राहिला नाही उचललं?
अगं पोटात कण होता का ग 2 दिवस माझ्या रेशमी?
नाही नाही कण नव्हता. आता हाना ना मग दणकून हाना. काय नाही म्हणत मी, आणीन संध्याकाळी.
हा नंतर खा की, भावडे आणतो ना तुला.
<laughs>
काय बघत का?
काय नाही
मग खात नाही का कधी त्याच्याकडे नजर लावी ती? आधीच माझं पोट बिघडलंय,
खा. परत
त्याला हात नको लावू,
चान्स काय सोडिते मी. हम्म
नुसतं पाणी.
हम्म.
रेशमे, ह्यातला गुलाबजाम कुठे? हे काय?
गुलाबजामुन तोंडात कसा गेला?
हे काय?
गुलाबजामुन तोंडात कस काय गेला इकडं?
हा, कस काय केला? नुसती त्याच्यावर नजर ठेवून होती. कवा माझ्या तोंडात पडतोय, कवा सासूच हे होतय.
धरा.
खा, कधी नाही मिळेल गाठकीनी घेऊन. रेशमे, तुला सासूच काय वाटत नाही? मला काय त्रास होतोय काय नाही.
का का? बरं वाटत आहे का?
नाही रेशमे, कशाच बरं, एवढं सोन्यासारखं आण पाणी समोर. आणि अगं नाही ग, मला लई नुसतं पाणी खळा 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 खळा.
काय बाई,
अयो हा ना, बघ ना रेशमे, हे पोट माझं.
आतमध्ये गेला आता. हो, आता दिसतोय आतमध्ये गेला आत्या.
अयो
अहो, तुम्ही संध्याकाळपर्यंत नाही खाल्लं तर विहीर व्हायची तिकडं.
अयो अयो. अगं रेशमे, आता काय करू ग बाई, मला फरकच नाही ना रेशमे.
काय व्हायचं बया.
एवढी चांगली भाकर केली, समोर भाजी आहे. अयो अयो रेशमे,
आराम करा, थोडा आराम करा, मी जेवण करीते.
नुसतं पाणी रेशमे, खा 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 खा.
सांगू नका गाड्या.
अयो.
लय भारी मुळ्याची भाजी झाली.
राहू दे ना, थोड्या वेळाने खाते मी. अगं थांब,
तुमचं पोट दुखत आहे तर कमून खात आहे मग?
नको रेशमे, इकडं आण. तुझा टोक लागला रेशमे मला.
टोक म्हणजे काय कसं तुमचं दुखत आहे? मा टोक लागायचं का?
अगं थोबाड तोंडाचे, मी तळतळ करते, खुशाल ठोशी ते एका माग एक.
काय मुळ्याची भाजी आहे.
गप्प ना थोबाड तोंडाची. इकडं माझे काय हाल चाललेत, एक कानाचा कण घातला नाही. तोंडासमोर नेलं का खळ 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 खळ, तोंडासमोर नेलं खळ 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 खळ, आणि इकडं चांगलंय चांगलंय ठोशी ती.
असंच पाहिजे.
हा
लय वाईट झालं, लय वाईट वाटत आहे आता मला तुमचं. ती गोळी दाखवा बरं, कोणती जास्त खाल्ल्या काय गोळ्या? गोळी दाखवा, कोणती खाल्ली?
योग्य आणली होती ते.
ही तर डल्को फ्लेक्स गोळी आहे.
हा मग
अहो, ह्यानी जुलाब बंद नाही होत, चालू होते.
अयो रेशमे, मग आता कसं ग माझं?
दोन दोन खाऊन बसल्या तुम्ही तर.
अगं मग भाकर जाईन म्हणून मी दोन खाल्लं, लगेच बंद होत्या म्हणून.
मग बारकाला लेकराला पाठवलं, त्या बारीकला काय कळलं असेल?
अयो
तुम्हाला काय गरज होती पाठवायची? मग तुम्ही का नाही गेल्या?
अगं तू नाही म्हणली ना, मला चलवत आहे का तिथवर? पायाला गोळे आले ना जाऊ जाऊ.
काय डोक्यात तुमचं काय म्हणावं खूळ बसलंय. हा काय फेका ती गोळी तिकडच.
अगं बाई, आई रेशमी आता कसं ग बाई?
मग डॉक्टर कडे गेले असतं तर काय झालं असतं?
चल की रेशमी डॉक्टर कडे मी मला नी.
आता आता जाऊन काय फायदा? काय फायदा आता जाऊन?
अगं बाई, आता मग लिंबू चहा तरी दे मला.
काय लिंबूच्या एक काम करू, डॉक्टर कडे जाऊ आपण, सुई घेऊन येऊ.
अगं बाया, हा
आणि असं काही नाही करायचं, असं गोळ्या खाल्ल्या तर काय व्हायचं? उठा, चला चला चला
सुई नको मला, लय भ्या वाटत सुईच.
दवाखान्यात जाऊन येऊ.
नको रेशमी मला सुई.
आजारी पडताना अशा. चला चला
अगं काटा टोचला तर मला भीती वाटती, नको मला.
उठा ना, उठा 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 म्हणला ना बाया, असं नाही, उठा.
नाही ग तुझ्या चादरा घाण करीत रेशमे.
चला, जाम होता ना अजून, गळाल्या बाई गळाल्या.
अगं बाया, अगं जाऊन येऊ काय? जाऊ.
चला कंट्रोल करा जरा, चला चला. अयो गाडी गाडी तर हे घेऊन गेले सकाळी.
अगं जा कर त्या गाडीवर, चल मला पाय पाय घेऊन
चला
चल लवकर. अयो
एखादी सुई तर घ्यावाच लागल.
बसू का इथं?
कशाला बसता, कशाला बसत आहे?
अयो
चला डॉक्टर असायला पाहिजे. जर डॉक्टर गेला असेल ना अवघडच व्हायचंय.
अयो
आधीच गेलो असतो डॉक्टर कडे खुशाल.
रेशमे लय कळ आली पोटाला.
अरे इथं काय नाही आता जवळपास, घरही लांब गेलं.
अयो अगं बाई लय कळ आली रेशमी, इथं जाऊ का?
हा नाही नाही गबसा पुढं चला, कंट्रोल करा थोडं, कंट्रोल करा. चला असं नाही करायचं आत्या.
अयो अयो लय कळ आली रेशमी.
धरून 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 थांबा, धरून थांबा. आत्या आत्या कुठं? मी काय म्हणते बाई, काय खरं नाही बाई. आत्या कोणाच्या मक्यात शिरल्या बाई? पाणी मी बघत आहे, थांबा. बाया बाया बादलीवाली हाणायला बसली. अयो आत्या
आओ आले ग.
या या, पाणी आणलंय, पाणी घेऊन जा.
अयो अयो कधी डॉक्टर येतोय रेशमे?
येईन येईन, बस थोडासा आराम वाटून बसा.
अयो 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 अगं bye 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 bye.
होय पाणी तर घेऊन जा.
रेशमे दगड होते, दगड दगड होते.
याचा आधी पाणी नाही नेलं. हा पाणी घेऊन जा, तुमच्यासाठी आणलंय चोरून. आई ग, सासूसाठी काय काय करावं लागत. हा पण मला हे कळत नाही, काल सकाळी यांनी काय खाल्लं असन काय जणू.
काय बसा अयो, बसा बसा बसा.
रेशमे बसत नाही, तू बादली घेऊन चल तिथं, चल बादली घेऊन.
बादली घेऊन कशाला? परत दुखायला लागलं काय?
हा लय पोट दुखायला लागलं रेशमे, चल लवकर.
धरा धरा धरा. नाही हो, मी नाही येत. हे पकडा ना.
अगं बादली कुणाची आणली बाया?
अहो, आणली कोणाच तरी, आता ते जाऊ द्या.
अगं आण बाई.
काय खरं नाही बाई यांचं, लय अवघड काम झालं. हा ढेणाळा लागायला चांगला असतो होय.
जीव नाही राहिला रेशमे, माझ्या जीव नाही राहिला.
कसं जीव राहीन त्या, एवढं असं फळक पाणी, कसं जीव राहीन?
अयो काय करू आता, मला ऍडमिट कर रेशमे, चल ना.
ऍडमिटच करावं लागणार आहे. एवढं चांगलं असतं का कुठं? आ
अगं अगं अगं, हात दे हात दे हात दे, अगं हात दे मला.
धरा धरा, उठा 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 उठा, धरा धरा.
अगं बाई
ऐ ग, लय वाईट परिस्थिती. खायचाय सुंबार नाही, ह्याचाय सुंबार नाही, खायचाय नाही ह्याचाय नाही. कोणाची मका आहे काय माहित, खत पाणी चाललंय.
रेशमे धर की मला. अयो रेशमे
अयो राम, गळाल्या गळाल्या.
रेशमे,
बसा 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 इथे बसा.
अगं
यो
फोन तरी करते डॉक्टरला.
फोन लावते.
अगं बाया, अगं तो मत्या आलाय का का बघ ना.
थांबा थांबा थांबा, फोन करू द्या. अ डॉक्टर साहेब आले का तुम्ही दवाखान्यात? अ थांबा बर का, माझ्या सासूला लय जुलाब लागले तर आम्ही रस्त्यानेच येत, पण आता तुम्हाला काय सांगावं आमचे हाल. आम्ही आलो बर का, जाऊ नका बंद करून. हा हा थांबा थांबा. हा
लवकर ये बाई म्हणावा बाबा, लवकर ये.
लवकर नाही, त्यो डॉक्टर तिथंच आहे, डॉक्टर तिथंच आहे, आपल्याला जायचंय.
अगं पाय तरी बांध माझे रेशमे.
पाय बांधू म्हणजे?
अगं ती बकरी नाही वाटी ना.
तिचे पाय बांधणार बंद होत तसं.
चक्कर आली मला हसू हसू. रेशमे अगं कपडे ते माझे अंगठे बांध की.
आ कमून अंगठे बांधून काय व्हायचंय तवा?
अगं त्या बकरीला नाही ढेंडाळी लागल्यावर बांधितेत, तिचे पाय बांधतात, माझे अंगठे तरी बांध रेशमे, फाड तरी याला फाड.
अहो ग बसा, ते बकरीला करते तर तुम्ही काय बकरी आहे होय?
अगं आला तर आला गुण.
बाई कच्ची केळी कुठं दिसा नाही, कच्ची केळी खाऊ घातली असती तुम्हाला.
त्याचा जीव ऐक ना, त्याचा जीव जनावराचा ना आपला एकच असतो.
हा एकच असतो मान्य आहे, काहीच कुठं काहीच दिसा नाही.
अगं रेशमे घाम फुटायला लागला मला, गार घाम, हो घाम फुटायला लागला.
बाई सगळं हात पग गार झाले तुमचे आणि हात पायामध्ये जीव नाही राहिला.
चल बरं आधी मला ने बरं, आधी ने मला.
चला चला, ती बादली मला, बादलीचं काय करू होय?
अयो हा अहो हा कमरावर घालती गार गार पाणी.
हा का काय व्हायचंय का? सोबत नेऊ, सोबत घ्यायची का बादली?
चला सोबत बादली घेते, आपल्याला लागन सोबत.
रेशमी,
चला चला चला, डॉक्टर वाट बघतोय.
धर मला धर. अयो
हा हात धरा मा, हात धरा.
अगं बाय, चला. अयो
चला चला इथून चला.
अयो, अगं बयो, अगं बयो,
अयो आत्या पाणी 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 घ्या आत्या.
अगं बयो, अयो अयो, अगं दम बाया बाबो, अयो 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 अयो.
आ, आ, पाणी तर घ्या, पाणी घ्या पाणी. ओ पाणी आत्या पाणी.